मनीषाकडून मला ज्या गोष्टीची अपेक्षा नव्हती ती अपेक्षा झालेली आहे. आणि मनीषा, तुला माझ्यासाठी हा लास्ट व्हिडिओ आहे आणि माझ्याकडून तुला रिक्वेस्ट आहे की माझ्यासोबत हे खोटं मैत्री दिखावा हे सर्व बंद कर. तुला जे पाहिजे ते तर सर्व तुला मिळालेलं आहे आणि अपेक्षा ठेवते की आजच्या नंतर आपण कधीच बोलणार नाही.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Hello friends, good morning. तर आता आमची निघायची तयारी झालेली आहे.
झोपेतून उठलो काय नाही.
ह्या मॅडम बघा, लय शक्तिमान बनत आहे. तब्येत खराब असल्यावर चक्कर येत आहे, तरी कोणी नाश्ता केला का, कोणी जेवण केलं काय सुरू आहे. पाहुणे पाहुण्याच्या रस्त्यानं जाण्याची घाई करत आहे. विदाई विदाई सॉन्ग लावा लागेल एखादं.
हो.
हा, विदाईचं.
हो ना. <laughs>
चला तर आम्हाला आता निघायचं आहे पटकन. तयारी झालेली आहे, बघू शकता. इथं हे बघा, ह्या मॅडम तर आत्ता उठल्या. अहो एक एक खायनं सगळं ढोसतं का एका दमानं. हे बाहे पोहे, आलू चिप्स, चहा, अजून काही देऊ काय आणून?
हम्म.
हा घे ना थोडंसं.
नाही.
हा
फोन येऊन राहिला तुम्हाला.
फोन तर आहे, फोन आत. तू खाता खाय ना, खा बस तिच्यासोबत. योगेश, छोटा योगेश म्हणते मी तुझ्यासोबत खातो म्हणते. हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर तुम्ही बघितलेलं आहे की मनीषानं जसं म्हटलं तर माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि ती मला भरपूर जीव पण लावते. परंतु हे नाटक आहे, दिखावा आहे, हे असं सर्वजण मला म्हणत आहेत आणि म्हणून मी तिला आता रिक्वेस्ट करत आहे या व्हिडिओमार्फत की प्लीज तू माझ्यासोबत आता राहू नको, मला कॉल करू नको, मला मेसेज करू नको आणि जे काही आपल्यात झालं होतं ते सर्व काही विसरून जा. आणि खरंच मला तू बोलावलं, माझं खूप खूप छान पद्धतीने स्वागतसुद्धा केलं. आणि विशेष म्हणजे माझ्या इथं छत्रपती शिवाजी महाराजचा फोटो होता आणि दुसरा फोटो माझ्याकडे अवेलेबल नव्हता, म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मला तो फोटो घ्यायचा होता आणि मी मनीषाला बोललो होतो की मला हा फोटो घ्यायचा, तर ती बोलली आता आपली मैत्री झालेली आहे ताई, तर तो फोटो मीच तुम्हाला गिफ्ट करणार, तो तुम्ही घेऊ नका आणि छान पद्धतीने तुमच्या इथं तो फोटो लावा. तर अशा पद्धतीने माझं तिथं स्वागत पण करण्यात आलं आणि नंतर मला पूजाचं खरं रूप, तिने माझ्यासोबत मैत्री का केलेली आहे.
मित्रांनो, आज तुमच्याकडे आम्ही घेऊन आलो आहे नवीन नवीन प्रकारचे रील स्टार.
ए योगेश, तू बिना आंघोळीचा स्प्रे मारला का?
हे असे अधूनमधून येणारे रील स्टार आहे, या सिरियलमध्ये येणाऱ्या रील स्टार आहे, रिअल स्टार आहे. आणि ही आता सध्या नुकतीच व्हिडिओ नवीन वर आलेले व्यक्ती आहे.
ते सिरियलचं
ह्या अशा रील स्टार आहे, यांना चेहरा दाखवायची लाज वाटते म्हणून तोंडाला बांधून आल्या.
अरे बाबा, आपण कोणत्या सिरियलमध्ये येणार आहोत ते सांगा ना.
हा, अशा रील स्टार आणि खूप रिअल रील स्टार आहे, ज्या खूप फेमस आहे आणि आणि हे.
ह्या हलक्या बुद्धीचा मोठा त्रिशूल.
पूजाचं खरं रूप. आणि वारंवार मी पण तिला सांगत असते की लोक तुला टॉर्चर करतील, माझ्यासोबत राहू नको, माझ्यासोबत बोलू नको. तिच्या फॅमिलीला पण जे काही खरं आहे ते मी सांगून ठेवलेलं आहे, परंतु तिच्या फॅमिलीचंही म्हणणं आहे की आम्ही सत्याची बाजूची साथ देतो. आणि मला त्रिश आला होता एक मुलगा तिथं, म्हणजे तो पण त्यांच्या ग्रुपचाच आहे, तर त्यांनी सांगितलं की पूजा एक वेळा कोणासोबत मैत्री करते ना तर ती कट्टर मैत्री ठेवते आणि तिचंसुद्धा नाव मनीषा आहे आणि माझंसुद्धा मोहिनी आहे. त्याच्यामुळे तिची आणि माझी मैत्री तुम्ही कितीही जोर लावा, तुम्ही कितीही ताकद लावा, अक्षरशः तिच्या म्हणजे लाईव्हवर जाऊन तिला सांगतात की तू हे तारीख नोंद करून ठेव आणि एक वर्षाने भेट. म्हणजे तुम्ही आतापर्यंत जेवढे माझ्या आयुष्यात अडथळे आणलेले आहेत तेवढे अडथळे करून तुमचं पोट भरलं नाही, म्हणून बघा मला मागं खेचण्यासाठी तुम्हाला माझ्या मैत्रिणीपर्यंत पोहोचावं लागते. आणि तारीख नोंद काय करून ठेवायचे, तुमचे आम्ही स्क्रीनशॉटच काढून ठेवलेले आहे आणि एक वर्षाने आम्ही तुम्हाला भेटू आणि सांगू की तुमच्यासारखेच प्रत्येक मैत्रीत दगाबाजी नसते. तुम्ही जे एका ताटात खाऊन माती कालवली ना तसाच प्रत्येक मित्र नसतो. आणि मनीषाची माझी मैत्री तुटणार हे तुमचं स्वप्न आहे ना, ते स्वप्नच राहणार आहे. कारण ती मुलगी खूप म्हणजे खूप वेगळ्या कल्चरची आहे, वेगळं तिचं रूप आहे, वेगळं तिचा स्वभाव आहे आणि तिची फॅमिली पण खूप छान आहे. ते लोकांच्या म्हणण्यानुसार चालत नाही आणि लोकांच्या म्हणण्यानुसार ते वागत पण नाही. आणि त्या मनीषा मला आई मानते आणि गणेशजीला बाबा मानते. त्याच्यामुळे तुमचे जे काळं जे तुम्ही शेण खाता ना ते शेण तुमच्याच तोंडात पडणार आहे. आणि दुसऱ्यासाठी जो सदैव वाईट चित्ते किंवा दुसऱ्यासाठी जो खड्डा खणते ना तोच त्या एक दिवस त्या खड्ड्यात जाऊन पळत असते. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढे आमच्या मैत्रीत दुरावे आणायचे आहे तुम्ही आणू शकता, परंतु मी सांगते की आमच्या मैत्रीत असं काहीच होणार नाही. कारण माझा असा स्वभाव आहे की समोरच्याने जर मला हर्ट किंवा केलं किंवा माझं आणि त्याचं पटलं नाही ना तर मी स्वतःहून गप्प बसते, परंतु त्या मैत्रीचा बाजार मी कुठंच मांडत बसत नाही. अशी माझी कट्टर मैत्री आहे. तर असो, तरी नंतर आम्ही मनीषाला सोडलं, घरी आलो. घरी आल्यानंतर ममा अर्थचे जे व्हिडिओ आहे ते म्हणजे शूट करायचे होते, ते व्हिडिओ शूट केले. नंतर गणेशजींनी मला कामात मदत केली. इथं स्वराज जातोय त्याच्या पप्पाला व्हॅलेंटाईन डे करायला साजरा. सॉरी, मला इंग्लिश बरोबर येत नाही, तर त्याने त्याच्या पप्पाला दिलेले आहे गुलाबाचं फूल, नंतर पप्पी वगैरे घेतलेली आहे. आणि माझी तर अजूनही रिक्वेस्ट आहे पूजाला की अजूनही तू सर्व गोष्टीचा विचार कर आणि जर तुला असं वाटत असेल मी चुकीची आहे, माझ्यासोबत राहणे योग्य नाही तुझ्या पुढच्या फ्युचरसाठी किंवा तुझ्या याच्यासाठी, तर मी खरंच असंच असंच सर्व तुझे व्हिडिओ आणि सर्व काही डिलीट करणार. अजिबात मी विचारणार नाही की, कारण मला माहिती आहे की तू किती चांगली आणि चांगल्या स्वभावाची आहे आणि देवाजवळ प्रार्थना करते तू जेवढ्या चांगल्या मार्काने आता पास झालेली आहे तेवढ्याच चांगल्या गुणांनी म्हणजे चांगलं तुझं हे फ्युचर पुढचं ब्राईट असलं पाहिजे आणि तुला सरकारी जॉब लवकरात लवकर लागला पाहिजे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते.
आणि खरंच ती खूप रॉयल आहे आणि माझ्यात भरपूर बदल हा तिने घडवून आणलेला आहे. मला ती निगेटिव्ह गोष्टीपासून, निगेटिव्ह लोकांपासून दूर ठेवते. त्याच्यामुळे कसं मित्र कसा असावा, म्हणजे एखादा मित्र जर तुमच्यासोबत वाईट आहे ना, तर तुम्ही त्याला कसे दुरुस्त कराल, तुम्ही त्याच्यातले वाईट गुणांना चांगलं कसं कराल ना, याच्यावर तुमची मैत्री डिपेंड असते. आणि ते काम मनीषाने केलेले आहे. तिने भरपूर गोष्टी मला समजावलेल्या आहेत, भरपूर गोष्टीचं तिने मला सांगितलेलं आहे, निगेटिव्हपासून दूर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे तिने माझ्यासाठी जे केलेलं आहे ना, ते कोणीही करू शकत नाही. मी आजारी असताना तिने मला भरपूर साथ दिलेली आहे, माझ्या मुलांचं केलेलं आहे. त्याच्यामुळे माझी आणि तिची मैत्री तुटू नये हे मी सुद्धा देवाजवळ भरपूर प्रार्थना करेन. तर असो, त्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही केलं गाजराचा हलवा केला. गणेशजींनी मला गाजर वगैरे किसून दिले. त्याच्यानंतर बीट आणि गाजर असते ना, याचा सलाद करून घेतलेला आहे मी, कारण मला सध्या मेडिसिन वगैरे सुरू आहे, कारण माझं हिमोग्लोबिन जे आहे ते भरपूर कमी झालेलं आहे. मनीषा मला वर्षाभर कॉल करत असते की ताई तुम्ही जेवण केलं का, ज्यूस पिलं का, हे केलं का, ते केलं का. तर आज केला होता मेनू मी डाळ, पालक आणि काय म्हणतात राईस केला होता, पोळ्या केल्या होत्या, मस्तपैकी सलाद केलं होतं, बीट गाजराचं सलाद केला होता आणि अशा पद्धतीने जेवण केलेलं आहे आणि मस्तपैकी हलवासुद्धा केला होता. तर तुम्हाला आजचं जेवण कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला वाटते का की मनीषाची आणि माझी मैत्री ही तुटावी किंवा आम्ही सोबत आहे ती मैत्री चांगली आहे आणि मनीषा आल्यामुळे माझ्या आयुष्यात किती बदल झाले आणि ते तुम्हाला आवडत आहे का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर अशी वेळ तुमच्यावर आली असती तर तुम्ही काय केलं असतं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. माझा चेहरा बघा आज कसा उतरलेला आहे, बघू शकता. शिजली का? अहो भूक लागली ना लय. चम्मच गणेशजी फिरवत आहे याचा अर्थ हा नाही की गणेशजीने स्वयंपाक केलेला आहे, बरोबर? स्वयंपाक मीच केलेला आहे. भरपूर भूक तर विनाकारण खरंच मनीषाला कोणीही त्रास देऊ नका. आमची मैत्री कधीच तुटणार नाही. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you.